Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पूर्वी दुकानात काम करणाऱ्या कामगाराने साथीदारांच्या मदतीने दुकानातून 3.5 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना दिनांक 4 मे रोजी रात्री 9:45च्या सुमारास आणि बुधवारी रात्री सदाशिव पेठेतील रमेश डाईंगमध्ये घडली. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. सलमान मुजावर राहणार दापोडी, निखिल राजाराम पास्टे वयवर्षे 21 राहणार जनता वसाहत पर्वती पायथा अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत प्रथमेश मिलिंद शहा वयवर्ष 28 राहणार जयंती बंगला, मोतीबाग सोसायटी, प्रेमनगर, मार्केट यार्ड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे सदाशिव पेठेत रमेश डाईंग नावाने बॅग, ट्रॉली बॅग, उन्हाळी कपडे, छत्री, पावसाळी रेनकोट विक्रीचं दुकान आहे. तसेच त्यांचे सदाशिव पेठेत गोदाम आहे. आरोपींनी बनावट चावीने गोदाम उघडून विविध कंपन्या, विविध मॉडेलच्या 30 ट्रॉली बॅग, 26 डफल बॅग, 12 सॅक, 36 छत्र्या असा एकूण 3,28,478 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी फिर्यादी यांनी पोलिसांना सांगितले की CCTVमध्ये दोन जण गोदामातून बाहेर पडताना दिसले. आरोपींना काही महिन्यांपूर्वी कामावरून काढून टाकले होते. पोलिसांना आरोपींना त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.